बिर्राळ येथे खिलार जातीच्या गायीची कत्तल करणाऱ्या तीन आरोपींवर मंद्रू पोलिसात गुन्हा दाखल दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या पूर्वी आरोपी अमिनुद्दीन निंबाळे जैनुद्दीन नगारे निहात जैनुद्दीन नगारे तिघेही राहणार होनमुर्गी तालुका दक्षिण सोलापूर यांनी संगरमत करून आरोपी अमिनुद्दीन निंबाळे याच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बिरनाळ येथील शिवारात एका पांढऱ्या रंगाची दोन शिंगी पंचवीस रुपये किमतीची अंदाजे दीडशे किलो वजनाचे खिलार जातीची गायी विना परवाना कत्तल करून पळून आहेत नेहलत येथील गोरक्षक रवी मेत्रे यांनी पोलिसांना कळवल्यानुसार पोलीस ठाण्याचे आय यांच्यासह हवालदार पाटील कॉन्स्टेबल पवार यांनी घटनास्थळी भेट दिली दोन पंच व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणाची पाहणी करून पंचनामा केला आहे याबाबत अरुण रेवण सिद्ध मोकाशी व एकोणतीस राणार होणमुरगी तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पाटील हे करीत आहेत ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा